या कार्यक्रमासाठी आलेले कळवण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष के के गांगुर्डे यांचा सत्कार रामदास गाय
माता की जय! बोला कंसरा माता की जय! कंसरा माता की जय! जय आदिवासी! बचाओ!
कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. अजिबात वेळ
आपल्या आदिवासी परंपरा, आपल्या आदिवासी भागातलं संस्कृती, आता आपल्या डोंगरदेवचा उत्सव आणि या उत्सवाचे मोठे स्वरूप या यात्रेनिमित्त आपण बघतो. गावागावातून इथं माऊलीच्या दर्शनाला सगळे भक्तगण येतात. आमच्या आदिवासी बांधवांना डोंगरदेवची विशेष पूजा, जल, जंगल, जमीन असं जेव्हा आम्ही म्हणतो, तर याच्या रक्षणाची पण जबाबदारी आपल्यावर आहे. बरोबर? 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 हा, तर जल, जंगल, जमीन आणि आपण आपल्याला जीवात आपण किंवा रक्षणासाठी पुढे आलं पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात पर्यावरण, या जंगलांचं रक्षण ही सुद्धा जबाबदारी आपल्या पूर्व वाडवडिलांनी घेतली, तर ती आपल्याला पण जपायची आहे, पुढे घेऊन जायची आहे. आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या पुढच्या लेकराबाळांना हे सगळं वैभव त्यांचं आहे, त्याचं रक्षण करण्याची माऊली आम्हाला शक्ती देवो. या कार्यक्रमाच्या स्वरूपातून सगळे एकत्र होतात.
कैलासवासी काशीनाथ भाऊ जेव्हा या कार्यक्रमासाठी सुरुवातीला बऱ्याच वेळा मला देखील आमंत्रित करायचे. योगेश दादा असतील, रामदास भाऊ असतील, इतर काही त्यांचा सगळा परिवार, आयोजकांमध्ये सगळेच, सगळ्यांनीच या उत्सवाला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आणि आपण सगळे मिळून आदिवासी समाज एकवटून एक आपली परंपरा पुढे चालली पाहिजे म्हणून सगळे काम करताय. मी मनपूर्वक सगळ्यांना यासाठी धन्यवाद पण देते. या कार्यक्रमासाठी सन्माननीय खासदार साहेब, सन्माननीय आमचे कांडोळे सर, रामभाऊ खैरे, रामभाऊ आणि सगळे सन्माननीय व्यासपीठावरचे कांडोळे साहेब, सगळे या पंचक्रोशीतले सर्व सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक आणि मोठ्या प्रमाणात पोलीस यंत्रणा सुद्धा इथे आपल्या सुरक्षेसाठी उपस्थित आहे. तथा वन विभागाचे कर्मचारी सुद्धा इथे उपस्थित आहेत. तर सगळ्यांचं सुद्धा मी मनपूर्वक धन्यवाद देते की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही यात्रा सुरळीतपणे पार पडण्यासाठी सगळे मिळून नक्कीच काम करू. आणि जसं तुम्ही अपेक्षा व्यक्त केली, तर नक्कीच तुमची या कळवण तालुक्यातली मुलगी, कन्या आणि सून म्हणून या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी मी कमी पडणार नाही, एवढं मात्र तुमच्या समोर मी आश्वासन देते. या भागातल्या कामांना, या कार्याला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. मोठ्या प्रमाणात हा उत्सव, असाच डोंगरादेवचा उत्सव मोठ्या प्रमाणात पुढे घेऊन जाऊ.
या कार्यक्रमासाठी आलेले कळवण तालुका
एवढीच अपेक्षा व्यक्त करते. येणाऱ्या या पुढच्या महिन्यामध्ये, या महिन्यामध्ये सुरू झाली आहे आजपासून, तर डोंगरादेव मोठ्या प्रमाणात साजरे करा, आपली परंपरा जपा. ही परंपरा खरी आपली ओळख आहे. ही संस्कृती, भाषा, बोली हीच आपली ओळख आहे आणि ही ओळख कायम ठेवण्यासाठी आपण सगळे मिळून काम करू. मी परत एकदा आयोजकांचे मनापासून, मनापासून धन्यवाद देते. या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं आणि डोंगरादेव या यात्रा उत्सव निमित्त आलेल्या सर्व माझ्या आदिवासी बांधवांचं मनापासून
आणि आपण सगळे देवाकडे प्रार्थना करत असतो की येणारं वर्ष हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाचं जावं म्हणून कणसरा माता असेल, डोंगरदेव असतील, या सगळ्यांना विनंती करून मागच्या वर्षापेक्षा येणारं वर्ष हे आपल्या सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं जावं हीच.